नमस्कार मंडळी, आज मी मुगाच्या डालीच्या इडल्या बनवत आहेत. त्यासाठी मी रेशनिंगचे तांदूळ वापरले आहेत. 3 वाट्या तांदूळ घेतले आहेत, 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे घेतले आहेत. हे मी धान्य स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेतले आहेत आणि आता पाण्यामध्ये 8 तासासाठी मी भिजत ठेवत आहे. 8 तासानंतर हे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेत आहे. हे एकदम बारीक वाटू नका, थोडं जाडसरच ठेवा, त्यामुळे इडल्या खूप छान होतात. याच भांड्यात आता मी मुगाची डाळ आणि मी अर्धी वाटी पोहे भिजत घातले होते, ते पण डालीबरोबरच वाटून घेते. मेथीचे दाणे पण डालीबरोबरच मी वाटून घेतले आहेत. आता ही दोन्ही पण पिठं मी एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेते. इडली बनवताना आपण थोडे पोहे वापरले आणि भिजवलेले मेथीदाणे वापरले तर इडली खूप सॉफ्ट होते, एकदम हलकी बनते. आता हे पीठ व्यवस्थित करून मी झाकण देऊन 8 ते 9 तासासाठी ठेवून देते. बघा आता 8 तासानंतर इडलीचं पीठ किती छान आलं आहे. मी यात मीठ घातलं नव्हतं, आता मी त्यात चवीनुसार मीठ घालते. व्यवस्थित मिक्स करून इडली पात्रात पीठ घालते. जेवढ्या उडदाच्या डालीच्या इडल्या चवीला छान लागतात त्याचप्रमाणे मुगाच्या डालीच्या इडल्याही खूप छान होतात. घरात जर वृद्ध माणसं असली, आजारी माणसं असली तर शक्यतो उडदाच्या डालीच्या इडल्या खायला कोण बघत नाही, त्याच्यामुळे मुगाच्या डालीच्या इडल्या कोणीही खाऊ शकतं, अगदी पौष्टिक असतात. अशा प्रकारे सर्व इडली पात्रात मी पीठ घालून इडली 10 मिनिटांसाठी मी वाफवून घेते. इडलीला फक्त 10 मिनिटं वाफ द्या, जास्त देऊ नका. जास्त वाफ दिल्याने इडली चांबट होते. 10 मिनिटांनंतर मी बघा इडली कशी आपली सहज निघते, अगदी मऊ अशी इडली तयार झाली आहे. मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मुगाच्या डालीची इडली कशी बनली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.